C Marathi, चर्चाही होणारच.
19/11/2016च्या माननीय जिल्हाधिकारी यांच्या आदेशान्वये माननीय प्रांताधिकारी यांचा प्लॉटिंग वाटपाचा आदेश, प्रत्येक प्लॉटच्या मोजणीसाठी प्रांताधिकारी यांचं भूमी अभिलेखला मोजणी ऑफिसला पत्र. 652 प्लॉटपैकी 268 प्लॉटचे पहिल्या टप्प्यात होणार वितरण. महाराष्ट्रामध्ये 35 वर्षानंतर 46 एकर भूखंड वाटणारी पहिली ग्रामपंचायत नरंदे ठरली आहे. राजकुमार भोसले, माजी उपसभापती, पंचायत समिती हातकणंगले, बाळासाहेब भंडारे, माजी उपसरपंच, मदन भंडारी, उद्योजक यांच्या 2007 सालापासून चाललेल्या या प्लॉटिंग कामाच्या प्रयत्नांना यश मिळालंय. प्लॉटिंग वितरण कामाच्या पहिल्या टप्प्याबद्दल काल नरंदे इथं गावसभा घेण्यात आली. यामध्ये माजी ग्रामपंचायत सदस्य विलास अनुसेसर यांनी 2007 पासून ते 2025 पर्यंतचा प्लॉटिंग कामाचा इतिहास सांगितला. बाळासाहेब भंडारे यांनी आपले मनोगत व्यक्त केलं. तसंच माजी उपसभापती राजकुमार भोसले यांनीही मनोगत व्यक्त केलं. सभेचे आभार रमेश कुरणेसर यांनी मानलेत. सभेसाठी उपस्थित ग्रामपंचायत सदस्य ऋषिकेश भोसले, संदीप शेटे सर, चंद्रकांत भंडारी, SR भाई, दत्ता भंडारी, रँडी विकास नागरिक सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन व संचालक आणि ग्रामस्थ उपस्थित होते. विनोद शिंगे, कुंभोज.
त्यामुळं आपल्याला इथं दिले की जर आपल्याला लेट जर ते आहे त्यांच्या नियमाप्रमाणे हे करायचं झालं तर 4,24,000 भरायला लागणार आहे. आणि आपल्याला जर अर्जंट मोजणी करायची झाली 8-10 दिवसात तर आपल्याला 16,98,000 भरायला लागणार आहे. तर त्या हे बऱ्याच लोकांची आता अडचण असल्यामुळं आपण एक पहिला टप्पा ह्यो अर्जंट मोजणीचा घेऊन त्याचं वाटप आपण करायचं आहे. कुणाची काय शंका त्याच्यावर असली तर विचारा, सांगा. मग अर्जंट मोजायचं का लेट मोजायचं काय?
अर्जंट अर्जंट घ्या.
आ?
आता उशीर लावू नका त्याला.
आ? कुणाच्या ज्याच्या मंजूर, ज्याचा प्लॉट मंजूर आहे ते त्यानं भरायचं. अहो, तिची यादी आता आता तयार करणार. तुम्हाला सांगितलं की नाही, जिजी घरकुल आणि गरजू ज्याला आता राहायला घर आहे तो आता काही लगेच बांधणार नाही, अशा लोकांचं पहिल्या टप्प्यात नाव येणार नाही. तेच मिळणार, तेच मिळणार. हे करायचं की ती यादी तयार करणार, सगळ्याच मिळणार. ती यादी लावलेली जी होती त्यासनी सगळ्यासनी मिळणार. नाही, यादी ती लावणार आम्ही. चालतंय.
आणि बघा, जिनी आता दोन दोन प्लॉट, तीन तीन प्लॉट टाकली आहेत. आता माळावर अगोदरचा एक प्लॉट मिळालाय, त्यानं लगेच शेजारला कुठं गोठा बांधलाय, कुणी दुसऱ्या प्लॉटवर उकंडा टाकलाय, यो माझ्या पाहुण्याला धरून ठेवलाय. असं जे आहे ते पहिला काढा. पत्र्याचं जी शेड आहे ही काढली पाहिजे. तुम्हाला सांगतो, चुकून आता जे बांधकाम आहे आणि पक्क घर आहे RCC, ते वाचवायचा आम्ही प्रयत्न करा लागलोय. तुम्हाला सांगतो, आता ह्या आदेशामध्ये तुम्हाला पूर्णपणे अतिक्रमण काढायची महसूलची आणि ग्रामपंचायतची जबाबदारी म्हणून टाउन प्लॅनिंगनं पूर्णपणे हे केले. तर आम्ही नाही तर ते प्रत्येक कुणी डांब रवल्यात, कुणी दगड आणून टाकल्यात तिथं, ह्यो माझाच आहे तो माझा, तसं होणार नाही, तुमचा काय ते होणार नाही. प्रत्येकाने ती मोकळं करून हे करायचं आहे. आम्ही आता ही अतिक्रमणची जागा आहे ते काढायला थोडा वेळ लागणार म्हणताना आम्ही तिथनं पुढची जागा इकडं वाटाय चालू, इकडं अतिक्रमण काढाय चालू, अशा पद्धतीनं चालू होणार.
बरोबर.
तर जी कुणी खोकी मारलेली आहे, जी कुणी हे केलेलं आहे, त्यांना ते त्यांचं तिने काढून घ्यायला पाहिजे. अहो नाव यादीच तयार होणार आहे. बघा हे बघा, हे फक्त आता गरजू लोकांसाठी आहे. सुरुवात शासनाचा नियमच असा आहे की फक्त म्हणजे भूमिहीन असणाऱ्या लोकांनीच शासन जागा देते, भूमिहीन असणाऱ्या. पण चुकून झालेले आपलं हे सगळं हे आहे, त्यामुळं सगळ्यांनी ते मिळालंय, हे झालंय, सगळ्यांनी आपण घेऊया. हे पैसे भरायचं म्हणलं तर आता काय करणार आहेत, ज्यांच्याकडे पैसा आहे ते माझं 2 प्लॉटचं घ्या म्हणणार, माझं काय आणि 20,000 असतो. पण हे सगळं योजना आहे ती गोरगरिबासाठी आहे, ज्याला जागा नाही त्याच्यासाठी आहे.
करेक्ट.
आता ज्याचं RCC 2 मजली घर आहे आणि त्यांना आत्ता आम्हाला पहिल्या यादीत जर घाला म्हणला तर त्याचं नाही. जे नियमाप्रमाणे गरजू लोक आहेत त्यांची पहिला घरकुल आणि भूमिहीन असणारी, त्यात घरकुलमध्ये एखाद्याचा अर्ज नाही. आता 652 प्लॉटमध्ये घरकुल आता त्याला मंजूर झालंय आणि त्याचा अर्ज त्याच्यात नाव नाही, तरी सुद्धा त्याला आता प्लॉट द्यायला लागणार आहे आम्हानी.
आणि भूमिहीन असणारा त्याला काहीच नाही, त्याचं नाव नाही, त्याला सुद्धा आम्हानी प्लॉट हे द्यायला लागणार आहे इथं. म्हणजे काही लोकांची नावं वाढतील त्याच्यामुळं. ते आता ज्यावेळेला आदेश करणार त्या पद्धतीनंच आम्हानी प्रांतांनी सगळं हे सांगितलंय. भूमिहीन असणारी आणि जी घरकुल मंजूर झाल्यात त्यात आता जी घरकुल झाल्यात त्यांची नावं आहेतच, एका दुसरं कुणाचं नाव नसल तर त्यासनी ते प्लॉट द्यायला लागणार आहे आता. आणि कुणाची काही शंका असली तर विचारा.
चेअरमन, पाहुणे पैसे द्यायचं काय प्लॉट?
हा?
पाहुणे पैसे द्यायचं काय?
आता सुरुवातीला जो अर्ज दिलाय काय त्यानं आणि त्याचं मंजुरी यादीत नाव आहे.
हा. नाही नाही नाही, मी काय म्हणतो, पाहुणे पै येऊन राहिल्यात, सगळी येऊन राहिल्यात.
पाहुणा बघा, पाहुणा हाय खरं, तो आता गावचा झालाय, त्याचं इथं रेशन कार्ड आहे.
हा, रेशन कार्ड आहे, त्याचं रान नाही, भूमी नाही, किती पाहुणा आणू?
मग आता त्याला काही पर्याय नाही.
बोला. नाही नाही नाही, मी काय विचारलोय, सगळ्या पाहुणं पै नाकले, गाववाल्यासनी प्लॉट नाही, गाववाल्यासनी नाही,
बघा तो रहिवासी नाही, अहो त्याचा प्लॉट
पाहुणं पै सगळ्या आखल्या आणि अतिक्रमण.
त्याचा बघा तो म्हणजे त्याचं रेशन कार्ड इथला आणि रहिवासी आहे त्याच.
हा, होय की चेअरमन?
हा, आणि त्याचं प्लॉट
हा बघा, तुम्ही अतिक्रमण ते ठेवू नका. आम्ही अतिक्रमण केलं नाही, आम्ही केलो असतो शान झालो असतो. मग पाक काढायची एकाच देखील ठेवायची नाही, वाचवायची देखील कुणाच नाही, पाक काढायची, कारण आम्ही भोगलोय म्हणून तुम्हाला सांगालोय, वाचवायचं कुणाचं हे नाही.
निघणार आहे, अतिक्रमण केलेलं आणि.